घोषणा द्या.
काँग्रेस पक्षाचा विलास गावडे आगे बढ़ो. विलास गावडे.
आज काँग राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष म्हणून आज आम्ही या ठिकाणी दाखल केला आहे. खऱ्या अर्थानं वेंगुर्ल्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपले सोळा उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि सर्वच्या सर्व उमेदवार हे विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी निश्चितपणे विजयी होतील एवढी आम्हाला खात्री आहे.
अ, एकीकडे अ, ही निवडणूक रंगतदार होत असताना अ, महाविकास आघाडी मात्र पाहायला मिळत नाही कोकणामध्ये. सावंतवाडी असेल आणि वेंगुर्ला असेल किंवा कणकवली असेल, तुम्ही स्वबळावर लढताय, काय फायदा होऊ शकतो, काय तोटा होऊ शकतो?
या ठिकाणी विकास विकास आघाडी महाविकास आघाडीच्या संदर्भात अजूनही आमची बोलणी चालू आहे. त्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत होणार आहे, त्या ठिकाणी निश्चित मैत्रीपूर्वक लढत आम्ही करणार आहोत.
अ, पुन्हा एकदा वेंगुर्ल्याच्या राजकारणामध्ये तुम्ही एंट्री केलेली आहे. काही वर्ष राजकारणामध्ये आले होतात. तुमचा एक अ, ठोस मतदार जो आहे बांधलेला आहे, कसा फायदा होईल आणि जर चौरंगी लढत झाली तर कसं बघता या लढतीकडे?
या वेंगुर्ला शहरामध्ये मी सातत्याने समाजकारण करत असताना अनेक घटकातले लोक, सर्व समाजातले नागरिक आजही माझ्याबरोबर विकासाच्या कामाचं विजन घेऊन पूर्ण पाठीशी आहे. आणि आम्ही कधीही मैत्रीपूर्वक या ठिकाणी विकास करत असताना कुठचेही राजकारण न आणता सर्व पक्ष घेऊन या ठिकाणी वेंगुर्ल्याचा विकास करायचा आहे हे विजन आम्ही ठेवलं. त्यामुळे कुठच्या पद्धतीत आम्ही या ठिकाणी विजयी होणार ही आम्हाला खात्री आहे.
बीजेपी स्वतंत्र लढतंय, शिंदे सेना स्वतंत्र लढतंय आणि अशा वेळी अ, तुम्ही मतदारांशी कसे सामोरे जाणार आहात, काय विजन असेल तुमचं?
प्रत्येक पक्ष आपलं काम करण्यासाठी प्रयत्न करत राहणार आहे. त्या पद्धतीने आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे जे काय आयडिओलॉजी आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आज या वेंगुर्ला शहरामध्ये निश्चितपणे यशस्वी झालेलो आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचं पूर्ण पॅनल काँग्रेस पक्षाचं आणि इतर मित्र पक्ष घेऊन निश्चित आम्ही या ठिकाणी आघाडी घेणार. यामध्ये कुठच्याही प्रकारचा आमच्यामध्ये किंचित नाही एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.